दरम्यान ठाणे मॉडेल रोडच्या भ्रष्टाचाराबाबत सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी आमदार Niranjan Davkhare यांनी केली आहे. तर या संदर्भात मी आयुक्त आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी भेट घेणार असल्याचे डावखरे म्हणाले आणि या संदर्भात आमदार Niranjan Davkhare यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
ठाण्यात एक मॉडेल भ्रष्टाचार झालाय का असा प्रश्न आता निर्माण झालाय, कारण का मॉडेल रोड बनवण्याकरता कोट्यवधींचा निधी दिला गेला, प्रत्यक्षात मात्र त्या मॉडेल रोडवरती अगदी म्हणजे जिथं 4 लाखाचा बसस्टॉप सांगितलं गेलंय आणि जिथं कचरापेटी सांगितली गेली आहे 35,000 रुपयाची एक छोटी कचरापेटी लावण्यात आलेली आहे. मुळात हे पैसे ठाणेकरांचे आहेत, नागरिकांचे आहेत, त्या पैशांचा गैरवापर केला गेला असा आता प्रश्न निर्माण झालाय. हा एक मॉडेल भ्रष्टाचार आहे का?
नाही, आपण जे माहिती देत आहे खरंच हे गंभीर विषय आहे, कारण या गोष्टीच्या संदर्भातले म्हणजे कारवाई होणं अपेक्षित आहे आणि याच्यामध्ये जर बिलं निघाली असतील तर ते निश्चितच अतिशय गंभीर आहे. त्याचबरोबर हे मला वाटतं तत्कालीन त्यावेळेस जयस्वाल साहेब आयुक्त होते त्यावेळेस हे कन्सेप्च्युलाइज केलं होतं आणि त्याच्यानंतर पुढे याच्यामध्ये पूर्ण मॉडेल ठाणे या दृष्टिकोनाने मॉडेल रोड्स हा एक कन्सेप्ट जो राबवायचा होता तो पूर्णपणे राबवला गेला नाही, हे आपल्याला निश्चितपणे दिसून येत आहे.
कोर्टासमोरून, पोलीस मुख्यालयासमोरून आणि कलेक्टर ऑफिसमोरून 12 बेंच चोरीला गेलेत. तिथे कॅमेरे नव्हते का? तक्रार झालेली नाही का? मग हे थातूर मात्र उत्तर देऊन ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना पाठीशी घातलं ते
नाही, ह्याच्यामध्ये सखोल चौकशी ही प्रशासनाकडनं झालीच पाहिजे आणि त्याच्यावरती दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, ही आपलं जे म्हणणं आहे ते निश्चितपणे रास्त आहे. असे जर बेंच आपला जो मुख्य ज्या जिकडे सगळे प्रशासकीय इमारती आहेत त्याच्या समोरनं चोरलं जात असेल तर खरंच हे हास्यास्पद आहे. आणि मग हा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे याच्याबद्दलची खरं हा महापालिकेचा जावई आहे का, हाही एक प्रश्न याच्यामधनं उभा राहतो.
Video Ramesh Bhat, Ajit Mandhare, News18 Lokmat, Thane.